रेवगाव येथे माजी मंत्री आमदार राजेश टोपे आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अनिरुध्द खोतकर यांना गावातून दिलं काढून. जालना तालुक्यातील रेवगाव येथे माजी मंत्री आमदार राजेश टोपे आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अनिरुध्द खोतकर यांना तरुणांच्या रोषाला सामोरं जावं लागलंय. दिनांक 24 एप्रिल 2024 रोजी सकाळी 9 वाजेच्या सुमारास आमदार राजेश टोपे आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अनिरुध्द खोतकर यांना तरुणांनी विरोध करून गावातून निघून जाण्यास भाग पाडलं. याचे व्हिडिओ चित्रीकरण करण्यात आलं, परंतु चित्रित करण्यात आलेले व्हिडिओ डिलीट करण्यास भाग पाडलं. मात्र आज दिनांक 25 एप्रिल 2024 रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास गावातील तरुणांनी टोपे आणि खोतकर यांना गावातून जाण्यास भाग पाडल्याचा व्हिडिओ समोर आलाय. रेवगाव हे घनसावंगी मतदारसंघात येत असून जिल्हा परिषदेचं सर्कल आहे. विकास कामे होत नसल्यामुळे मतदान मागण्यासाठी आलेले आमदार राजेश टोपे आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अनिरुध्द खोतकर यांची गावकऱ्यांनी हकालपट्टी केल्याचा मेसेज आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. माजी मंत्री आमदार राजेश टोपे व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अनिरुध्द खोतकर हे गावात आले असता गावातील तरुणांनी गावात विकास कामे का होत नाहीत अशी विचारणा केली. शिवाय रेवगावला जाणाऱ्या निकृष्ट दर्जाच्या रस्त्याचा सवाल देखील तरुणांनी उपस्थित केला. त्यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता, तर दोन गटात वाद निर्माण होण्याची शक्यता होती. हा प्रकार आमदार राजेश टोपे यांच्या समोरच सुरू होता. यावेळी जोरदार घोषणा सुरू झाल्याने टोपे आणि खोतकर यांनी गावातून काढता पाय घेतलाय.